विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर वंचित बहुजन आघाडीच्या अडचणी वाढत असल्याचं दिसतंय. काही दिवसांपूर्वीच वसंत मोरे यांनी वंचितला सोडचिठ्ठी दिली होती. त्यानंतर आता धाराशिवमधील बड्या नेत्यानं प्रकाश आंबेडकर यांची साथ सोडली आहे. धाराशिव लोकसभेचे उमेदवार Bhausaheb Andhalkar यांनी वंचितला सोडचिठ्ठी दिली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच वंचित बहुजन आघाडीतील नेत्यांचे गाळप सत्र सुरू झालंय. प्रकाश आंबेडकर यांची मराठा समाजाबाबतची भूमिका पटली नाही, त्यामुळे वंचितचे लोकसभा उमेदवार Bhausaheb Andhalkar यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. आंबेडकरांची मराठा आरक्षणावरील मराठा समाजाबाबतची भूमिका पटली नसल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळू नये अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे Bhausaheb Andhalkar नाराज असल्याच्या चर्चा सुरू होत्या. आता या चर्चांना पूर्णविराम मिळालाय. राज्यभरात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापत आहे. याचा मोठा फटका आता वंचित बहुजन आघाडीला बसल्याचं दिसतंय. Bhausaheb Andhalkar यांनी शिवसेना शिंदे गटातून वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला होता. त्यांनी वंचितकडून धाराशिव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली होती. त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. Bhausaheb Andhalkar यांनी पक्षाकडे राजीनामा सुपूर्द केलाय. प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी बचाव मोहीम काढली आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न आणखीनच बिकट झालाय. त्यामुळे मी व्यथित झालोय. याच कारणामुळे वंचित बहुजन आघाडीची साथ सोडत असल्याचं आंधळकर यांनी स्पष्ट केलंय. Bureau report, Maharashtra news 24.